शेकाप नेते डाॅ.बाबासाहेब देशमुख यांचा गंभीर आरोप, यामुळे केले नीरा उजवा कालवा आणि म्हैसाळ योजनेचे पाणी बंद. सांगोला तालुक्यात शेतकरी कामगार पक्षाचे नेते डाॅ.बाबासाहेब देशमुख यांनी नीरा उजवा कालवा या कालव्याचे पाणी बंद केल्याने प्रशासनावर आणि काही राजकीय नेत्यांवरती गंभीर आरोप केलेले आहेत. सांगोला तालुक्यातून शेतकरी कामगार पक्षाने महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या तुतारीला जास्त प्रमाणात मतदान केले गेल्यामुळे या भागातील नीरा उजवा कालव्याचेच नव्हे तर म्हैसाळचे देखील पाणी बंद केलंय. काही लोकप्रतिनिधींनी निवडणुकीच्या प्रचारामध्ये या अगोदरच मतदान नाही केल्यास पाणी बंद करण्यात येईल असे ठणकावून सांगितले होते. त्यामुळे त्यांनी पाणी बंद केले असा गंभीर आरोप केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. मात्र शेतकऱ्यांच्या पाणी प्रश्नावर ती डाॅ.बाबासाहेब देशमुख आक्रमकपणे सांगोला तालुक्याचे प्रश्न मांडताना दिसत आहेत.
आमच्या तालुक्यामध्ये ज्यावेळेस प्रचारामध्ये भर सभेमध्ये काही लोकप्रतिनिधी धाडस करतात की जर आम्हाला मतदान नाही दिलं तर तुम्हाला पाणी मिळणार नाही, आणि त्याचंच प्रतीक आज दिसतंय, वास्तवाला आलंय. आमच्या तालुक्यामधून तुतारीला जास्तीचं मतदान गेल्यामुळं आमच्या तालुक्यातील निरा उजव्या कालव्याचं पाणी बंद केलं नाही तर टेंभू आणि म्हैसाळचं सुद्धा पाणी बंद.